Ulhasnagar camp क्रमांक तीन विभागातील वीस खेती परिसरात मनीष राय नामक एक गुटखा विक्रेत्याच्या घरात तब्बल दोन लाख तीस हजारांचा गुटखा जप्त करण्यात आला असून मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी रात्री दीडच्या सुमारास छापा टाकला आहे. यामध्ये गुटखा विक्रेता मनीष राय याला पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता त्याला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुटखा कोणाला विकणार होता याचा तपास पोलीस करत आहे.
सदर इसमाचे राहते घर लोकमान्य टिळक खेती एरिया सेक्शन ट्वेंटी उल्हासनगर तीन या ठिकाणी त्याच्या घरामध्ये सुमारे दोन लाख चाळीस ह दोन लाख तीस हजार तीनशे छत्तीस रुपये एवढ्या किमतीचा गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ maharashtra शासनाने बाळगण्यास व विक्रीस प्रतिबंधित केलेला जो गुटखा प्रतिबंधित पदार्थ मिळून आल्याने त्याच्यावर उल्हास मध्यवर्ती पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक सातशे सत्तावीस दोन हजार तेवीस कलम तीनशे अठ्ठावीस एकशे अठ्ठ्याऐंशी टू सिक्स नाईन दोनशे त्र्याहत्तर भादवी सह अन्न सुरक्षा आणि मानके कायदा दोन हजार सहाच्या विविध कलमांतर्गत अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपिताला आरोपी नामे मनीष संकटमोचन राय यास या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. सदर आरोपिताला आज रोजी मान्य न्यायालयाच्या समक्ष रिमांडकामी हजर केले असता सदर आरोपिताला दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मध्यवर्ती पोलीस स्टेशनकडे चालू आहे.